ऊस दराची कोंडी फोडताना स्वाभिमानी शेतकरी संघटना, साखर कारखानदार आणि जिल्हा प्रशासनाची सांगलीत बैठक झाली. या बैठकीमध्ये ज्या कारखान्याने प्रतिटन 3000 रुपयापेक्षा जास्त दर दिला आहे त्यांनी 50 रुपये द्यायचे व ज्या कारखान्याने 3000 रुपयापेक्षा कमी भाव दिला आहे त्यांनी 100 रुपये द्यायचे होते. या निर्णयानुसार साखर कारखानदारांनी शेतकऱ्यांना प्रतिटन 100 आणि 50 रुपये देणे गरजेचे होते. पण जिल्ह्यातील 3 कारखान्यांनी शेतकऱ्यांना जादा दर देण्यासाठी साखर आयुक्ताकडे परवानगी मागितली. उर्वरित 14 कारखान्यांच्या व्यवस्थापनाने जादा दराबाबत संचालकांच्या बैठकीत चर्चाही केली नाही. 50 आणि 100 रुपये यानुसार जिल्ह्यातील 17 साखर कारखान्याकडे 15 कोटी रुपये थकीत आहेत. या थकीत येण्याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले. सध्या खरीप पेरणीसाठी शेतकऱ्यांना पैशाची गरज असूनही त्याकडे कारखानदारांनी दुर्लक्ष केल्याबद्दल शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. FRPहून अधिकच रक्कम असल्यामुळे साखर आयुक्त यांच्याकडून साखर कारखाना व्यवस्थापनाने परवानगी घेतली पाहिजे. मात्र कारखान्यांनी अधिकचे पैसे देण्याबाबत कोणतीच भूमिका घेतली नाही. याबद्दल साखर आयुक्ताकडे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व माजी खासदार राजू शेट्टी यांनी तक्रार केली आहे. 8 दिवसात निर्णय न झाल्यास आंदोलन करणार असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटना कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी दिला आहे. साखरेचे दरही वाढले. साखर निर्यातीवरील बंधने हटवल्याने साखरेच्या भावात वाढ झाली आहे. निर्यात खुली झाल्याने घाऊक बाजारात साखरेची जोरदार खरेदी झाली आहे. त्यामुळे साखरेच्या भावात क्विंटल मागे 30 ते 40 रुपयांची वाढ दिसून आली. मध्यम प्रकारच्या M30 साखरेचे भाव क्विंटल मागे 30 ते 39 रुपयांनी वाढले. बुधवारी 3002 ते 3121 रुपये प्रति क्विंटल या पातळीवर असणारे M30 साखरेचे भाव गुरुवारी 3041 ते 3151 रुपये प्रति क्विंटल झाले.